Audio Jungle.
असा स्वाद जो राहील याद, महागुणी आरोग्यदायी गांधीग्रामची सुप्रसिद्ध लोकजागर गुळपट्टी. लोकजागर गुळपट्टी आता परवडेल अशा छोट्या पॅकमध्ये उपलब्ध. लोकजागर महिला गृह उद्योगाचे उत्पादन. नमस्कार, मी सुधाकर खुमकर. लोकजागर न्यूजच्या राजरंग कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे नेते, अकोल्यातील ज्येष्ठ अस्थिरोगतज्ञ, सर्वत्र सुपरिचित डॉक्टर अभयदादा पाटील. मी त्यांचं स्टुडिओमध्ये स्वागत करतो.
धन्यवाद. नमस्कार मंडळी.
सर, अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये आता मतदान अवघ्या 15 दिवसावर आलं तरी काही कोणत्या प्रकारचं वातावरण निर्मिती अजून झालेली नाही. तुम्ही प्रचारात चांगल्या पद्धतीनं उडी घेतलेली आहे. एकंदरीत काय वातावरण आहे सध्या?
नाही, काँग्रेसनी चांगल्या प्रकारे प्रचार यंत्रणा राबवायला सुरुवात केलेली आहे. मी स्वतःच अकोट, काल रिसोड, मालेगाव, शिरपूर वगैरे सगळ्या ठिकाणी जाऊन आलेलो आहे. रोज कुठं ना कुठं कार्यक्रम चालू आहेत आणि विशेषतः आम्ही भर कॉर्नर मिटिंग्सवर खूप दिलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही अशा टीम्स तयार केलेल्या आहे की प्रत्येकाने विभाग हे करून घेतला आहे, कोणी पूर्व कोणी पश्चिम, आणि ह्या त्याच्यातही अजून छोट्या छोट्या टीम्स प्रत्येक ठिकाणी जात आहे आणि आम्ही जास्तीत जास्त भर कॉर्नर मिटिंगला दिलेला आहे. थोडासा उन्हाचा त्रास होतो आहे, टेम्परेचर 44पर्यंत असल्यामुळे ओपनमध्ये सभा घ्यायला थोडासा त्रास जातो आहे, पण या प्रचार यंत्रणा व्यवस्थित चालू आहे आणि जनसंपर्क खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे.
खरं म्हणजे माझ्यासह डॉक्टर साहेब सगळ्यांनाच उत्सुकता आहे. यावेळेस या मतदारसंघात काँग्रेसतर्फे आपल्या नावाची सुरुवातीपासून चर्चा होती आणि काँग्रेसने जेव्हा 6वी उमेदवार यादी घोषित केली त्यात तुमचं नावही बहुतांश माध्यमांद्वारे जनतेपर्यंत पोहोचलं होतं. पण असं काय टेक्निकल अडचण आली की वेळेवर तुमचं नाव पक्षाला मागे घ्यावं लागलं?
नाही, त्याच्यात असं होतं की मी सेवेमध्ये होतो. माझा राजीनाम्याचा जो प्रस्ताव होता तोही गव्हर्मेंटकडे होता आणि माझा सेवा समाप्तीचाही प्रस्ताव गव्हर्मेंटकडे होता. त्यांनी राजीनाम्याचा प्रस्ताव नामंजूर केला. ते तसं करू शकत नाहीत कारण की ऑलरेडी एक महिना झाला होता आणि 1997च्या GR प्रमाणे एक महिन्यापेक्षा जास्ती काळ जर तुमचा हे प्रस्ताव प्रलंबित राहिला तर तो automatically deemed to be accepted असं होऊन जातं. पण थोडंसं आता प्रशासन आणि हे आपल्या विरुद्ध बाजूने असल्यामुळे त्यांनी तो हे केला. आणि सेवा समाप्तीचा प्रस्ताव तर जवळपास 4 वर्षापासून तिथं पडलेला आहे, तर तो सुद्धा त्यांनी ती फाईल हे करून ठेवली, अडकून ठेवलेली होती व शासकीय त्याच्यात म्हणजे हेतू पुरस्कार त्याच्यात केला गेला असं मला वाटते आहे. हां, तर त्याच्या
पण ती जी अडचण होती ती आता तरी दूर झाली का? उमेदवारी यादी आता घोषित झाली.
आता घोषित झाली पण ती होऊन जाईल आता अडचण. आता कसं आहे, प्रशासन त्यांच्या ताब्यात असल्यामुळे ते हे करत नाही आहे. नाही केलं तर मग कोर्टाचे पर्याय उघडे आहेत आपल्याकडे, तर आपण कोर्टाकडे जाऊ.
निदान आता विधानसभेला 3च महिने राहिलेले आहेत, निदान विधानसभेपर्यंत तरी तुमची फाईल क्लिअर होणार आहे की नाही?
हां हां नाही, विधानसभेच्या आधीच फाईल त्यांना क्लिअरच करावं लागतं, ते करू शकत नाही तसं. त्याच्यात ज्यांनी कोणी हस्तक्षेप केलेला आहे, मग ते मुख्यमंत्री असो की कोणी असो, कायद्याचं बंधन आहे. शेवटी देश जो चालतो तो कायद्याच्या माध्यमातून चालतो. त्यांनी आतासुद्धा जे केलेलं आहे, फक्त वातावरण खराब होणे म्हणून आपण काही हे केलं नाही, नाही तर आपण आजही कोर्टात जाऊ शकतो जर त्यांनी आपला हे नाही केला. आणि सचिवांनी प्रस्ताव मंजूर केलेला आहे, याची आपल्याकडे ऑलरेडी प्रत आहे. आता तशी काही अडचण नाही आहे. पण विधानसभेसाठी फार काही मी इच्छुक नाही आहे. ज्या पद्धतीचं माझं वर्किंग आणि प्लॅनिंग आहे हे लोकसभेसाठीच आहे, म्हणून विधानसभेसाठी फार मी काही इच्छुक नाही आहे.
तुमच्या उमेदवारीमुळे ज्यांना भीती निर्माण झाली होती त्या विद्यमान खासदारांनी आणि मुख्यमंत्र्यांनी यात काही अडंगा टाकला होता काय?
म्हणजे 100% तसं केलेलं आहे, तशी चर्चासुद्धा आहे. आणि मंत्रालयातसुद्धा त्या पद्धतीचे माझ्या विरोधात फोन येऊन गेले की बुवा यांची फाईल दाबून ठेवा आणि असे क्लिअर कट निर्देशन तिथच्या अधिकाऱ्यांना देण्यात आले होते. तरीही काही अधिकाऱ्यांनी त्याच्यावर सह्या केल्या, कारण की ते कायद्याने तसं त्यांनी थांबून ठेवलं तर अडचण येऊ शकत होती, पण तसं करण्यात ते यशस्वी झालेले आहे. त्याला कसं कायद्यातनं उत्तर द्यायचं त्याची पूर्ण मी तयारी करून ठेवलेली आहे.
डॉक्टर साहेबांच्या उमेदवारीला तांत्रिक अडचणीत आणण्याचं काम सत्ताधाऱ्यांनी केलं हे निश्चित आहे, पण तरीही ज्या दिवशी दुसऱ्या उमेदवाराची घोषणा झाली त्या दिवशीपासून डॉक्टर अभयदादा काँग्रेसचे उमेदवार हिदायत पटेल यांच्या प्रचारात उतरलेले आहेत. साहेब, सध्या प्रचाराची काय स्थिती आहे ग्रामीण भागामध्ये?
नाही, प्रचाराची सध्याची परिस्थिती चांगली आहे. काँग्रेसकडे लोकांचा कल पहिलेपेक्षा निश्चित मागच्या इलेक्शनपेक्षा जास्तीच चांगला झाला आहे. जी प्रचार यंत्रणा मी मागच्या 8, 9, 10 महिन्यात राबवलेली आहे, निश्चित उमेदवार कोणी जरी असला शेवटी ही लढाई काही व्यक्तिगत लढाई नसते. आमची काही लढाई असलेल्या विद्यमान खासदारांशी नाही आहे किंवा आता कोणी उभा आहे त्याच्यासाठी नाही आहे. ही लढाई विचारांची आहे. ही पुरोगामी विचारासाठी चालवलेली लढाई आमची आहे. आणि ज्या महाराष्ट्राने या देशाला पुरोगामी विचार दिलेला आहे आणि पुरोगामी विचाराच्या माध्यमातूनच, सहिष्णुतेच्या माध्यमातूनच आज हा देश जगामध्ये त्याची एक प्रतिमा आहे. ती प्रतिमा कुठेही मलिन होऊ न देण्यासाठी आमचे पूर्ण प्रयत्न राहतील व त्या माध्यमातून आमचा प्रचार आणि प्रसार चालू आहे व लोकांचा प्रतिसाद निश्चित चांगला आहे.
साहेब, तुम्ही गेल्या वर्ष दीड वर्षापासून या मतदारसंघात प्रचंड मेहनत घेतली. मराठा क्रांती मोर्चाचे संयोजक या नात्याने तुम्ही मतदारसंघातल्या जवळपास प्रत्येक गावात पोहोचला होता. एक तुमच्या उमेदवारीची जेव्हा अडचण आली आणि काँग्रेसने जेव्हा उमेदवारी दिली नाही तेव्हा एक मतप्रवाह असा समोर आला होता की मराठा क्रांती मोर्चातर्फे तुम्ही उमेदवार राहा, एवढा लोकांचा रेटा होता. पण तुम्ही अशी भूमिका का नाही घेतली?
नाही, मी महाराष्ट्र लेवलला मराठा क्रांती मोर्चामध्ये समन्वयक आहे, जे की 5-10 जणांची टीम आहे. मराठी क्रांती मोर्चा ही राजकीय चळवळ नाही आहे आणि ती त्याच्यापासून दूर आहे. काही एक दोन लोकांनी त्याच्या ज्या काही अफवा पसरवल्या होत्या त्या, पण मराठा क्रांती मोर्चा कोणताही उमेदवार उभा करणार नाही आहे. मराठी क्रांती मोर्चाची जी लढाई आहे ती मराठा समाजाचे जे काही समस्या आहे त्यांच्यासाठी आहे. मग ते आरक्षण असो, त्यांच्या शिक्षणाचे प्रॉब्लेम असो, रोजगार असो, त्यांचा व्यवहार व्यवसाय याच्यासाठी तिचे सगळे प्रयत्न राहतील. ती राजकीय हेतूनी बनलेली नाही आहे. त्याच्यामुळे राजकारणात मराठा क्रांती मोर्चा येण्याचं काहीही कारण नाही आहे. तसं झालं नाही आणि भविष्यातही होणार नाही.
मराठा क्रांती मोर्चाची जी मुख्य मागणी होती मराठा आरक्षणासंदर्भातील, ते सरकारने सुरुवातीला मान्य केली आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्याच्यावर एक स्टे दिला.
हो हो.
तर आता मराठा क्रांती मोर्चाची नेमकी काय भूमिका आहे?
आता काय झालं की त्याच्यात मुख्यमंत्र्यांनी फक्त एक असा भास निर्माण केला की आम्ही मराठा समाजाला मदत करतो आहे. तसं त्यांनी केलं नाही. कोर्टात केस दाखल झाली, सगळं काही झालं, फेवरमध्ये वकील हरीश साळवेसारख्या वकिलांना यांनी ठेवलं आणि तिकडनंच दुसरे वकील श्री हरी आणेंनी पुन्हा कोर्टात मराठा समाजावर केस टाकली. श्री हरी आणेंनी केस टाकली की बाबा मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या सक्षम आहे. आलं लक्षात. आणि श्री हरी आणे कोणाचे हे समर्थक आहे, कोणासाठी काम करतात, कोणाचे वकील आहेत, कोणाचे मित्र आहे, या अवघ्या महाराष्ट्राला हे माहीत आहे. तर ही विचारधारा दुसऱ्या कोणत्याही समाजाला पुढे जाऊ देत नाही, या विचारधारेने तिथं ती केस टाकलेली आहे. आलं लक्षात. जेव्हा की 3 समित्यांनी ज्या नेमणूक केले होते त्यांनी मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे, त्याला मदतीची गरज आहे आणि सामाजिक समतोलता निभून आणण्यासाठी आणि हे जरुरी आहे. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये प्रत्येक समाज याला सामाजिक न्याय भेटला पाहिजे, अशी जी आपली विचारधारा आहे त्याला कुठंतरी मला असं वाटते मुख्यमंत्र्यांनी आणि श्री हरी आरेंनी पुन्हा त्यांच्या त्या मानसिकतेतनं खीळ टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मराठा आरक्षण त्यांनी लागू केलं नाही. आता निवडणुका होतील, मराठा क्रांती मोर्चाकडून वेगवेगळ्या पोस्ट सोशल मीडियावर टाकण्यात येत आहेत. या संदर्भातली नेमकी आता मराठा क्रांती मोर्चाची काय भूमिका राहणार आहे?
निश्चित मराठी क्रांती मोर्चावाले लोक असो, धनगर समाज असो, मुस्लिम समाज असो, की ज्यांच्या मागासलेल्यापणाचे बरेचसे प्रॉब्लेम आहेत, त्यांच्या आरक्षणाचे बरेचसे प्रॉब्लेम आहे, नोकरीतले प्रॉब्लेम आहेत. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या म्हणजे नुसतं मराठा समाजच नाही, बहुतेक सगळा समाज हे आहे आणि निश्चित समाज नाराज झालेला आहे. आणि तेवढं बहुतेक उत्तर पूर्ण देशभरात प्रत्येक पुरोगामी विचाराचा जो समाज आहे हे यांना बॅलेटमधनं दाखवून देईल की बॅलेटची काय ताकद आहे. आणि हे मला वाटते 23 मेच्या नंतर जेव्हा रिझल्ट येतील ते लोकांच्या समोर निश्चितच समोर येईल. हे
बरोबर आहे. देशात किंवा आपल्या राज्यात किंवा अकोल्यात जे आपले लोकांच्या मूलभूत गरजा आहेत किंवा जे विकासाचे मुद्दे आहेत ते सगळे साहेब या निवडणुकीच्या प्रचारात मागे पडलेले आहेत. पंतप्रधान येतात ते फक्त टीका करण्यात आपली वेळ खर्च करतात आणि एक पुलवामाचं ते राजकारण करतात. काँग्रेसची नेमकी प्रचारातली आता भूमिका काय, मुद्दे कोणते आहेत?
सर्वप्रथम काय आहे की <clears throat> एक निश्चित गोष्ट तुमच्या आताच्या पंतप्रधानांच्या सगळ्या भाषणामध्ये लक्षात आली असेल की त्यांनी विकासावर एकही शब्द बोललेला नाही आहे. आता जर खरं म्हणजे विकासाचा जर आराखडा काढला तर ते डिपार्टमेंट ऑफ म्हणजे development, ministry of development and social statistics जी आहे, म्हणजे जिचे मिनिस्टर सदानंद गौडा आहेत सध्या, त्यांच्याकडे जर जाऊन खरं जर चार्ट काढला तर त्यांनी ऑलरेडी गव्हर्नमेंटला म्हणजे पंतप्रधानांना PMO ऑफिसला इंडिकेट केलेलं आहे की बा या देशामध्ये मागच्या म्हणजे 2 दशकातली म्हणजे 20 वर्षातली सगळ्यात स्लोएस्ट गव्हर्नमेंट आहे. मग ते रेल्वे ट्रॅक असो, रोड असो, इलेक्ट्रिफिकेशन असो, अजून काही बाबी असो, प्लस 5 वर्षात एकही मेडिकल कॉलेज गव्हर्नमेंटचं सुरू नाही झालं नवीन. मागच्या काळात जे सँक्शन झाले तेच, IIT नाही, काही गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग नाही, मेडिकल नाही आहे, IIM सारखे इन्स्टिट्यूट्स नाही आहे. कोणत्याही एकाही शासकीय शिक्षण प्रणालीतले म्हणा की जे विकासासाठी खूप महत्त्वाचे आहेत त्या नाही निर्माण झालेल्या आहेत. कुठे एक नवीन एअरपोर्टसुद्धा तयार नाही झाला. सिक्कीमचा एअरपोर्ट पहिलेच तयार होता. अरुणाचल प्रदेशमध्ये जे काही आर्मीचं एअरपोर्ट होतं ते ऑलरेडी रेडी होतं, त्याचं फक्त उद्घाटनच करायचं होतं. फक्त त्या उद्घाटन तेवढं केलं, बाकी यांनी 5 वर्षात कुठेही काही नाही केले. शेतकऱ्यांच्या समस्या तशाच आहेत. 5 वर्षात जी शेतकऱ्यांची आर्थिक विवंचना झालेली आहे ती या देशासाठी घातक आहे, कारण की या देशाची पूर्ण GDP जी आहे ही जवळपास 52 ते 53% शेतीवर डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली त्याच्यावरच अवलंबून असतं आणि शेतकऱ्यांचे खूप हाल झालेले आहेत. त्याच्यानंतर रफाल डीलसारखे आहेत, जरी पूर्ण देशातल्या सगळ्यांना माहीत नसेल तरी आज 45 ते 50% लोकांना रफाल डील काय माहीत आहे, त्याच्यात झालेले घोटाळे माहीत आहे. एम्सचा जवळपास 70 लाख कोटीचा घोटाळा झालेला आहे. व्यापमचा घोटाळा झालेला आहे तो इतका मोठा आहे, त्याच्यात जवळपास 42 लोकांचे मृत्यू झालेले आहे. आजपर्यंतच्या इतिहासात घोटाळे झाले असतील आर्थिक, पण कुठेही त्याच्यासाठी कोणाचं खून किंवा नाही, मर्डर झालेला नाही.
मर्डर झालेले नाही.
पण व्यापम घोटाळा खूपच हे आहे, ज्याच्यात जवळपास 41 की 42 लोकांना आपले प्राण गमावे लागले.
तर ह्या प्रत्येक मुद्दे लोकांपर्यंत आहेत. विकास जर तसा पाहिला तर मला काही कुठं दिसत नाही आहे. आलं लक्षात?
बरोबर.
म्हणजे विकासाची परिस्थिती सध्या हे आहे की लोक पोराचं नावसुद्धा विकास ठेवायला तयार नाही आहेत.
तयार नाही. नाही, एकंदरीत ही सगळी परिस्थिती असताना आणि अकोला मतदारसंघामध्ये 3 उमेदवार आहेत, गेल्या वेळीही तिघच होते, पण तरीही लोक विकासाच्या मुद्द्यावर मतदान करताना दिसत नाहीत. एकाला म्हणतात एक मुसलमान उमेदवार आहे, एक दलित उमेदवार आहे, एक हिंदू उमेदवार आहे, या पद्धतीचं लोक बोलतात. तर याबाबत काय जागृती व्हायला पाहिजे?
जगामध्ये कुठेही जरी पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी दोन पद्धतीने मतदान होते. एकाला म्हणतात रॅशनल थिंकिंग म्हणतात आणि एकाला म्हणतात इमोशनल थिंकिंग. जगामध्ये बहुतेक युरोपियन राष्ट्रामध्ये रॅशनल वोटिंग होतं. म्हणजे हां, अमेरिकेसारखा राष्ट्र जो इतका सुशिक्षित आहे आणि भारतासारखा सुद्धा जिथे लिटरसी इतकी वाढत चालली आहे, तरी आपण भावनात्मक लोक आणि आपण धार्मिक भावना म्हणा, जातीच्या भावना म्हणा, याच्या आधारावर मतदान करतो. पण त्यांनी निश्चित नुकसान होतं हे लोकांना अजून समजायला थोडासा वेळ लागलेला आहे. धार्मिक राजकारण जर तुम्ही पाहिलं तर रामाचा मुद्दा जर धरला, राम भगवानचा मुद्दा जर धरला, राम मंदिराचा जर मुद्दा धरला, तर आता तर इथनं गल्लीपासनं तर दिल्लीपर्यंत BJPचीच सरकार आहे आणि राम मंदिर बनण्याची काही अडचणच असायला नको असते. आलं लक्षात? जर सुवर्णांचं आरक्षण एका दिवसात सकाळपासनं संध्याकाळपर्यंत पारित होऊन 15 दिवसात सगळ्या देशभर जर लागू होऊ शकते, तर मग जिथं आपल्या भावना जुळलेल्या राम मंदिराशी ते का नाही होऊ शकत? ते होऊ शकतं, पण करण्याची इच्छा नाही आहे. मी लोकांना विनंती करेल की त्यांनी धर्माच्या आधारावर राजकारण बिलकुल करू नाही.
बरोबर आहे,
हां, ते या देशाच्या विकासासाठी खंडित आहे.
घातक आहे.
आज आपण या देशामध्ये म्हणतो की आपल्याला BJPचा एजेंडा की ते मुसलमानांचा राग करतात, त्यांना मुस्लिम नको आहे. पण अशी जर भावना आज दुबईनी, सौदी अरेबियानी किंवा मधल्या मिडल ईस्ट कंट्रीजनी ठेवली, आज दुबईसारख्या ठिकाणी सुद्धा 35-36% हिंदू आहेत. आज तिथं हिंदूच्या कॉलनी आहे, तिथं राम मंदिर आहे. अबुधाबीमध्ये सुद्धा मंदिर बांधलं, म्हणजे मुसलमान राष्ट्र असून ते मंदिर बांधून राहिलेत. आलं लक्षात? अक्षरधामसारखं मंदिर आता सौदी अरेबियामध्ये बांधल्या जाणार आहेत. ते जिथं कट्टर मुस्लिमवाद आहे ते सुद्धा आता सहिष्णु होऊन इतर धर्मांना तिथं प्रवेश देत आहेत. आणि आपण जे हिंदू धर्म हा सहिष्णुतेच्या आधारावर जगभर पसरलेला आहे, तिथं आपण कट्टरवादाकडे जर गेलो तर निश्चित या देशाचं नुकसान होईल. तिथं जर हिंदू धर्माचं मंदिर आज दुबईमध्ये बांधल्या जात आहे, अमेरिकेत, युरोपमध्ये प्रत्येक ठिकाणी आता मंदिर आहे, हिंदू धर्माच्या शाखा आहेत ज्या सहिष्णुतेच्या माध्यमातून गेल्या. जर उद्या त्या राष्ट्रांनी विचार केला की बा आम्हाला हिंदू धर्म नको आहे, तर मग आपली परिस्थिती काय होईल?
आज आपण आपल्या देशातनं मुस्लिम लोकांना काढण्याचा विचार करतो, इतर धर्मियांना त्रास देण्याचा विचार करतो, अशाने राष्ट्र चालणार नाही. जिथं जिथं धार्मिक कट्टरवाद आला, मग ते बाल्टिक राष्ट्र असो रशियाचे, आलं लक्षात, त्याच्यानंतर सिरिया पहा तुम्ही, अफगाणिस्तान, पाकिस्तान पहा, ज्या राष्ट्रांनी कट्टरवाद पोचला ते आर्थिक, सामाजिक प्रत्येकदृष्ट्या या जगामध्ये खचून गेलेलं आहे. ती परिस्थिती आपल्या देशाची व्हायला नको असं मला वाटते. म्हणून यंग जनरेशन आणि मागची जी जनरेशन आहे या सगळ्या पिढीनी सारासर रॅशनली विचार करून जातपात बाजूला ठेवून कोणता विचार या देशासाठी सक्षम आहे याचा विचार करूनच मतदान करावं असं मी सगळ्यांना विनंती करेन.
साहेब, तुम्ही सांगितलं की तुम्ही लोकसभेसाठीच तयारी केली होती, पण आता आम्ही जेव्हा फिरतो लोकांच्या मनात निरुत्साह आहे, म्हणजे तुम्हाला उमेदवारी मिळावी अशी अनेकांची इच्छा होती. तर आता तुम्ही विधानसभेसाठी जर पक्षानं तुम्हाला उमेदवारी दिली तर तुमची काय भूमिका राहील?
पक्षाने जर खूपच हट्ट धरला तर मी लढेल, पण माझी सर्वसाधारण इच्छा ही होती की आपल्या देशाचे जे पूर्ण व्यवस्था चालते हिचं प्रत्येक गोष्टीची जी प्रणाली निर्माण होते ती लोकसभेत होते. आणि मला असं वाटते की प्रत्येक पक्षाने, मग तो कोणताही पक्ष असो, त्यांनी लोकसभेसाठी उमेदवार देताना तो खरं त्या तितका सुशिक्षित आहे का, तितकं त्याचं एज्युकेशन आहे का, तितकं तो त्या देशाच्या बद्दलच्या राष्ट्रहिताचं राजकारण, राष्ट्रहिताचे मुद्दे तिथनं मांडू शकतो का, आणि त्या पद्धतीने आपल्या देशाचं जे संविधान आहे अजून ते बळकट करू शकतो का, असा जर उमेदवार प्रत्येकाने दिलं तर निश्चित प्रत्येक पक्ष हे चांगले उमेदवार द्यायची. एका पक्षाने जर चांगला दिला तर निश्चित दुसऱ्या पक्षालाही चांगला उमेदवार देण्याची ही मी त्या दृष्टीने विचार करतो. विधानसभेसाठी जर पक्षाने म्हटलं तर जाईल, नाही तर माझी विधानसभेत याच्यासाठी इच्छा नाही की शेवटी न्यायप्रणाली जी बनते ती लोकसभेत बनते आणि तिथं माझी इच्छा आहे. मग हा सरते शेवटी निर्णय पक्षाचा राहील.
तुमच्या उमेदवारीला काही स्थानिक लोकांनी विरोध केल्याचं तुमचा माहिती आहे का काही?
म्हणजे स्थानिकमध्ये पक्षातनं काही फार लोकांचा विरोध नव्हता. आता एखाद दोन प्रत्येक पक्षामध्ये असते, ते राजकारण असतं, ते त्या पद्धतीचंच असतं, त्याला ॲक्सेप्टसुद्धा करावं लागतं. विरोधी पक्षाच्या लोकांनी पण त्याला विरोध केला, त्यांनी त्या पद्धतीने केला आहे. आणि राजकारणात या गोष्टी चालतात, मी काही फार वाईट यांनी घेत नाही ते. राजकारणामध्ये पण हजारो वर्षाचा जरी इतिहास पाहिला, म्हणजे सॉक्रेटिसपासनं जरी पाहिला आणि ज्युलियस सीझरपासनं पाहिला तर हेच ह्या पद्धतीचंच राजकारण चाललेलं आहे. त्याच्यात साम दाम दंडभेद येतो. कुठंतरी मी त्याच्यात कमी पडलो असेल म्हणून झालं असेल, म्हणून मी काही कोणाला दोष देत नाही. राजकारण त्या पद्धतीचं आहे. पुढच्या वेळेस पूर्ण ताकदीने सगळ्या गोष्टींनी पुन्हा उतरेल असं मला वाटतंय आणि मला खात्री आहे की निश्चित मी राष्ट्रहिताचं राजकारण निश्चित करून माझ्या सगळ्या समाजाला, प्रत्येक म्हणजे समाजाची माझी व्यापक आहे, प्रत्येक समाजाला मी इथं न्याय देऊ शकेल असं मला वाटतं.
धन्यवाद सर. राष्ट्रहिताच्या राजकारणासाठी विधानसभेच्या रणांगणात न उतरता आगामी लोकसभेच्या रिंगणात उतरण्याचे संकेत डॉक्टर अभयदादा पाटील यांनी दिले आहेत. ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी पाहत रहा LOKJAGAR NEWS. धन्यवाद.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. मी सध्या बसलेली आहे LOKJAGAR NEWS यांच्या स्टुडिओमध्ये. सध्याच्या चालू असलेल्या इलेक्शनच्या गडबडीमध्ये जर तुम्हाला विश्वसनीय बातम्या हव्या असतील किंवा सोपी भाषेमधल्या सगळ्या सत्य बातम्या हव्या असतील तर LOKJAGAR NEWS हे सगळ्यात उत्तम चॅनल. आताच्या इलेक्शनमध्ये चालू असणाऱ्या सगळ्या घडामोडी, पॉलिटिकल ॲनालिसिस असो किंवा कोण उभं आहे, कोण चर्चेत आहे, हे सगळ्या गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर आमच्यासोबत पाहत रहा LOKJAGAR NEWS.